बेसनाचे लाडू करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक अशा प्रकारचा बाउल घ्यायचा आहे. हा बाउल माझा एक साधारण दोनशे पन्नास ग्रामचा आहे. तुम्ही कोणतीही वाटीने करू शकता. शक्यतो मोठ्या साईजची घ्यायची, म्हणजे आपण एक किलो भाजणीचे आपण लाडू करत आहोत, म्हणजेच एक किलो पिठाचे लाडू करत आहोत. तर त्यासाठी या पाव किलोचे चार बाउल आपल्याला घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. तुम्ही चार वाट्या घ्यायच्या आहेत बेसनाचे पीठ. ते पीठ आपण हरभऱ्याची डाळ छान मंद आचेवर भाजून ती दळून आणलेली आहे आणि दळताना अशी थोडी रवाळ दर दळायची आहे. तुम्ही बघू शकता थोडे थोडे दाणे दाणे राहतात, त्यामुळे पीठ असं टाळ्याला चिकटत नाही, त्यामुळे रवाळ दळायचं. त्याचबरोबर आपण एक मूठ काजू घेतलेले आहेत, थोडे बदाम घेतलेले आहेत. हे सगळे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. हां, पण थोडासा बेसनामध्ये ना एक डिंकाचा खमंग असा खुसखुशीतपणा येतो, त्यासाठी मी डिंक घालत आहे. तुम्हीही ट्राय करा कधी घातला नसाल तर. तर त्यासाठी मी एक किलोला शंभर ग्रॅम डिंक घालते. वाटीचं प्रमाण तुम्ही बघू शकता, अर्धी वाटी माझी भरलेली आहे. आता आपल्याला बदामाचे थोडे काप करून घ्यायचे आहेत. असा स्लायसर असेल तर तुम्ही सरळ बारीक स्लाइस करून घेऊ शकता. हां, पण खूप मोठे ठेवायचे नाहीत, कारण काजूपेक्षा बदाम थोडेसे कडक असतात, त्यामुळे बदामाचे तुकडे हे थोडे लहानच ठेवायचे. आता त्याच वाटीने आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर तुम्ही तयार आणू शकता किंवा मिक्सरवर ही आपली साधी ग्राइंड करून घेतला तरी चालेल. तर पिठी साखर मी दोन वाटी घेतलेला आहे. त्याचबरोबर तूप एक वाटी आणि दूध अर्धी वाटी. त्याच वाटीने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, चार वाटी बेसनाचं पीठ, दोन वाटी पिठी साखर, एक वाटी तूप आणि अर्धी वाटी दूध हे प्रमाण आहे आपलं. आणि ड्रायफ्रूट्स तुमच्या इच्छेनुसार, डिंकही तुमच्या इच्छेनुसार, पण डिंक घातल्याने फार छान चव येते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी ते सगळे ड्रायफ्रूट्स थोडे भाजून घेतलेले आहेत. ते नुसतेच भाजून घ्यायचे, तुपावर वगैरे परतायची गरज नाही. फक्त थोडेसे ब्राऊन किंवा खमंग असे भाजून घ्यायचे आणि बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. आता मी त्यातलेच तूप घेतलेलं आहे. तुपावर आपल्याला डिंक खमंग असा परतून घ्यायचा आहे, परतूनपेक्षा तळून घ्यायचा आहे. तेल तुपात टाकल्यावर डिंक असा छान फुलून येतो, पण डिंक असा थोडा पांढरा झाला की लगेच काढायचा नाही, त्याला थोडा गुलाबी किंवा ब्राऊन असा करून घ्यायचा, म्हणजे तो आतपर्यंत छान तळला जातो. नाहीतर मग डिंक कच्चा राहिला तर तो दाताला चिकटून राहतो, ते मग खाण्यात मजा येत नाही. त्यामुळे तुम्ही डिंक हा तळून छान खमंग घ्या. कलरवर जास्त जाऊ नका, कलर ब्राऊन झाला तरी चालेल, पण तो चांगला तळला गेला पाहिजे.
आता मी अशा प्रकारे सगळा डिंक हा तळून घेत आहे. आता मी ते दुसरी बॅच डिंकाची तळून घेते. इथे तुम्ही आता कलर बघू शकता, माझं सगळं झालेलं आहे तळून. तर राहिलेलं सगळं तूप घातलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण पीठ भाजून घ्यायचं आहे. हे पीठ आता पहिला डाळ भाजलेली आहे त्यामुळं आत्ता कमी भाजलं पाहिजे असं काही नाही. पीठ तळलेलं असलं तरी ते खमंगच भाजून घ्यायचं आहे, कारण बेसनाच्या लाडूचा सगळा जो टेस्ट असतो तो सगळा बे पीठ भाजण्यावर असतं. पीठ कच्चं राहिलं तर त्याला वास लागतो असं थोडासा कच्च्या बेसनाचा, किंवा ते टाळ्याला चिकटतं किंवा त्याचं खमंगपणा येत नाही. त्यामुळे पीठ हे चांगलंच भाजून घ्यायचं आहे. अगदी पीठ भाजलं गेलं ना तर ते हलकं होतं. हलकं होईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथं त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. अगदी ब्राऊन कलर मी करते. हा असा छान ब्राऊन झाला की ह्याच्यावर आपल्याला दूध घालून गॅस लगेच बंद करायचा आहे आणि एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे. गॅस बंद करून पटपट ढवळून त्याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. मिश्रण हे पूर्ण थंड होईपर्यंत ठेवायचं किंवा अगदी थोडं कोमट असताना चालेल. मग थोडं मिश्रण थोड्या वेळाने कोमट झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आता मी ही दोन वाटी पिठी साखर घेतली आहे. जर काही जणांना खूप गोड आवडत असेल तर त्यांनी त्यांच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, पण हे दोन वाटीचं प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. जर तुम्हाला थोडं कमी वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक दोन चमचे वगैरे असे ॲड करू शकता, पण कमी केलं तर मग ते फारच सपक होईल. आता आपल्याला चवीनुसार वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातली की एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला थोडं मोठ्या होलची चाळण घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की जे दुधामुळे गुठळी वगैरे जी झालेली असते ती सगळी मोडते आणि पीठ अगदी लुसलुशीत होतं. आणि दूध घातल्यामुळे काय होतं की जी बेसन टाळ्याला चिकटण्याची क्रिया असते ती होत नाही आणि लाडू हा अगदी खुसखुशीत होतो, म्हणजे लुसलुशीत होतो थोडक्यात. तो चिकटत नाही, कुठेही चिकटला जात नाही किंवा असं खाताना गिळताना असं थोडं चिकट चिकट असं वाटत नाही, त्यामुळे दूध नक्की घाला. दुधाने थोडंसं फुलूनही येतं आणि तूप घातलेले लाडू असे कसे बसतात वगैरे तसा टाईपचा हा लाडू बसला जात नाही, असा लुसलुशीत होतो. आता आपण ते डिंक जो घेतला तो मी क्रश केला आहे, तो ह्याच्यात घालून घ्यायचा आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्याचबरोबर मी ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले आहेत आणि डिंकात तूप असतं त्यामुळे ॲब्झॉर्ब केलेलं, त्यामुळे ह्या लाडवाला थोडा मॉइश्चर येतं. पहिल्यांदा आपल्याला वाटतं की हां ह्याचे लाडू बांधता येणार नाहीत, पण जो तुपाचं प्रमाण आहे ते डिंकाने ॲब्झॉर्ब केलेलं ते परत ह्याच्यामध्ये मिक्स होतं आणि त्यामुळे मग लाडू वळता येतात. आणि जरी तुम्हाला वाटलं की थोडं तूप हवं होतं तर तुम्ही एक दोन चमचे तूप पातळ करून ह्याच्यामध्ये घालू शकता, पण मला वाटतं तशी काही गरज नाही आहे, इतकं तूप इनफ आहे. आता बघू शकताय तुम्ही लाडू छान वळले जातात आणि कुठेही लाडू तेलकट दिसत नाही किंवा असा बसतो लाडू तो होत नाही, छान गोलाकार लाडू होतात. मी हे एक किलोच्या प्रमाणात केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की हे एवढं पीठ तयार झालेले आहेत आणि त्याचे एवढे लाडू बांधून माझे होत आहेत. लाडू हलक्या हाताने दा बांधून घ्यायचा, खूप दाबायचा असा नाही. तुम्ही बघू शकता. हे इतके असे लाडू माझे बांधून झालेले आहेत.